नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती देशमुख स्वागत करीत आहे आपल्या सर्वांचं Bharti's recipe corner मध्ये. तर Bharti's recipe corner मध्ये आता उन्हाळ्यातील वाळवणीचे पदार्थ आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी बाजरीच्या खारोड्या आज आपण बनवणार आहोत. तर काही भागामध्ये बाजरीच्या खारोड्या किंवा यालाच बाजरीचे सांडगेसुद्धा म्हणतात. तर बघा, त्याची जी एकदम सोपी पद्धत आहे ती मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. इथे 1 किलो बाजरी मी स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर ती बाजरी 3 ते 4 तास सुती कपड्यामध्ये बांधून ठेवली. पाणी निथळून पूर्ण बाजरीचं ओलीच बाजरी सुती कपड्यामध्ये बांधून ठेवली. त्यानंतर 10 मिनटं फॅनखाली सुकवून त्याची जाडसर अशी मिक्सरमधून भरड दळून घेतलेली आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता, अशी जाडसर अशी जो जाडा रवा असतो मोठा त्याप्रमाणे अशी भगर याची दळून घेतलेली आहे. अशा पद्धतीने ही बाजरी दळलेली आहे, बघू शकता कण्या कण्या त्याच्या दिसत आहेत अशा जाड जाड. एकदम पीठ पण याचं आपल्याला करायचं नाहीये, जाडसर अशी भरड दळून घ्यायची. आणि दळून घेतल्यानंतर मी परत थोडी पाण्याने ओली करून घेतली. जसं आपण मोहन घालतो पिठामध्ये तसं थोडं थोडं पाणी घालून सर्व या बाजरीच्या कण्याला पाणी लावून घेतलं आणि ते 1 ते 1.5 तास तसंच पाणी लावून ओल्या करून ह्या पिठाला मी ठेवलेलं आहे. त्यामुळे काय होतं की आपली जी सांडगे आहेत बाजरीचे ते एकदम क्रिस्पी होतात, कडक होत नाहीत. तर इथे मी बघा लसूण आणि लाल मिरच्या जाडसर अशा मिक्सरमधून दळून घेतलेल्या आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ आपण याच्यातलं वापरणार आहोत. त्यानंतर इथे अर्धा किलो तीळ मी घेतलेले आहेत, परंतु हवे तेवढे याच्यातले टाकणार आहे. तीळ तुम्ही कमी किंवा जास्त टाकू शकता आवडीनुसार. आता इथे बघा पाणी मी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. साधारण 2.5 ते 3 लिटर पाणी मी इथे उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर ही जी लसूण आणि लाल मिरची, जिरे याचे जे पावडर बनवून घेतलेली होती मी पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
जी लाल मिरची पावडर आहे तुम्हाला वाटीभर दिसत आहे, तर ते तसं नाही आहे, त्यामध्ये मी लसूण भरपूर घातलेला आहे. ह्या ज्या बाजरीचे सांडगे असतात त्यांना लसूणचीच खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळे याच्यामध्ये भरपूर लसूण घालायचा. तर लसूण भरपूर टाकलेला आहे मी. आता ह्याला छान उकळी आल्यानंतर याच्यामध्ये असं प्लेटच्या साहाय्याने थोडं थोडं पीठ मी याच्यामध्ये हे सोडत आहे, बघू शकता. आणि आपण हे जे बाजरीची भरड आहे हिला आधी मी पाण्याने पूर्ण ओलं करून घेतलेलं होतं, त्यामुळे बघू शकता ह्याच्यामध्ये टाकताना त्याच्या गाठी होत नाही आहेत. असं थोडं थोडं करून सर्व आपल्याला जे बाजरीची भरड करून घेतलेली आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. ही जी बाजरीची भरड आहे आपण जी शिजवून घेत आहोत तर याला कण्या म्हणतात. जसं गव्हाचं चीक असतो तसं ह्या बाजरीच्या कण्या असतात, यांना कण्या म्हटलं जातं. तर बघा बरेच जण काय करतात की सकाळीच ही बाजरीची भरड शिजवून ताबडतोब थंडी झाली की लगेच त्याच्या ज्या खारोड्या आहेत त्या करून घेतात. तर बरेच जण काय करतात की रात्री शिजवून ठेवतात, छान असं झाकून ठेवतात आणि सकाळपर्यंत मग ते छान थंड पण होतं आणि ज्या आपल्या बाजरीच्या कण्या आहेत त्या छान फुलतातसुद्धा आणि त्यामुळे आपल्या ज्या खारोड्या आहेत त्या खूप क्रिस्पी होतात. तर मी सुद्धा मैत्रिणींनो रात्री ह्या कण्या शिजवून ठेवणार आहे आणि सकाळी ह्याच्या आपण खारोड्या बनवणार आहोत. त्यामुळे हाताला पोळतसुद्धा नाही आणि त्या फास्ट बनवल्या जातात आणि क्रिस्पीसुद्धा होतात. तर तुम्ही ह्या कण्या शिजवत असताना साईडलासुद्धा थोडंसं पाणी गरम करून ठेवू शकता, त्यामुळे जर तुम्हाला कमी वाटलंच तर ते मध्ये नंतर टाकायला कामी पडतं. तर आता आपलं हे छान हटून झालेलं आहे, त्याला छान 10 मिनटं कमी गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनटानंतर बघू शकता आपल्या बाजरीच्या ज्या कण्या आहेत त्या छान शिजलेल्या आहेत, एकदम परफेक्ट अशा ह्या कण्या आपल्या तयार झालेल्या आहेत खारोड्या करण्यासाठी. तर आमच्या भागामध्ये याला खारोड्याच म्हणतात, तुमच्या भागामध्ये काय म्हणतात तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
याच्या बऱ्याच किचकटसुद्धा पद्धती आहेत. काही भागांमध्ये रात्री बाजरी पाण्यामध्ये भिजवून ठेवली जाते, त्यानंतर दुसऱ्या दिवशी मिक्सरमध्ये काढून परत 10-12 तास पाण्यामध्ये भिजवल्या जातात त्या कण्या आणि त्याच्यानंतर फर्मंट झाल्यासारखं होतं ते, त्यानंतर ते शिजवतात आणि त्यानंतर त्याच्या खारोड्या बनवल्या जातात. तर ती पण एक पद्धत आहे, परंतु ही खूप सोपी पद्धत आहे. जर तुम्ही पहिल्यांदा जरी ह्या कण्या केल्या तरीसुद्धा तुम्हाला खूप सोप्या बनवायला जातील, तसेच टेस्टसुद्धा खूप छान येते. आता आपण याच्यामध्ये तीळ टाकून घेणार आहोत. तीळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. बरेच जण याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकतात, परंतु वाळल्यानंतर विशेष अशी काही कोथिंबीरची टेस्ट लागत नाही, त्यामुळे मी काही याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे टाकत नाही. जर तुम्ही पहिल्यांदा जरी ह्या खारोड्या बनवत असाल तरीसुद्धा खूप सोप्या आहेत बनवण्यासाठी. कधीही तुमच्या ह्या खारोड्या बनवताना चुकणार नाहीत ह्या पद्धतीने जर बनवल्या तर. एकदम सोपी पद्धत मी इथे तुम्हाला सांगितलेली आहे. जी बाजरीची भरड आहे ती खिचडीप्रमाणे शिजवून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी बघा याच्या खारोड्या कशा करायच्या हे थोडक्यात सांगते. आता मी तुम्हाला ताटामध्येच थोड्याशा खारोड्या बनवून दाखवते. बघा, थोड्याशा कण्या मी एका प्लेटमध्ये घेतलेल्या आहे, हाताला पाणी घेतलेलं आहे आणि अशा छोट्या छोट्या ह्या आपल्याला खारोड्या बनवायच्या आहेत. अशा पद्धतीने या खारोड्या आपल्याला टाकायच्या आहेत. नंतर वाळवून त्या अजून बारीक होतात आणि क्रिस्पी होतात. तर छान उन्हामध्ये खारोड्या आपल्या 2-3 दिवस आपल्याला वाळवून घ्यायच्या आहेत आणि उन्हामध्येच टाकायच्या आहेत. मी तुम्हाला फक्त ताटामध्ये टाकून दाखवत आहे. नंतर सर्व खारोड्या मी उन्हामध्येच टाकून घेणार आहे.
तर बघा, एकदम सोपी पद्धत आहे, कोणीही या खारोड्या बनवू शकतील एवढी सोपी पद्धत आहे. तर अशा पद्धतीने ह्या सर्व खारोड्या आपल्याला आता उन्हामध्ये बनवून घ्यायच्या आहे. इथे बघू शकता, एका स्वच्छ कपड्यावरती मी पूर्ण खारोड्या ह्या टाकलेल्या आहेत. तर 1 किलोच्या ह्या खारोड्या आहेत, बघू शकता एवढ्या झालेल्या आहेत. 2 दिवस उन्हामध्ये वाळवल्यानंतर छान आपल्या ह्या खारोड्या तयार झालेल्या आहे. बघू शकता, एकदम टेस्टी अशा ह्या खारोड्या बनलेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओला अजून तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि Bharti's recipe corner ला सबस्क्राईब करत राहा. Thank you.